सोलापूर ग्रामीण भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं 1111 गरजूंना अन्नदान करण्यात आलं.
सोलापूर भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार यांचा रविवारी 13 एप्रिल रोजी वाढदिवस होता. यानिमित्त सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान उत्तर सोलापूर तालुक्यातील बाणेगाव इथल्या माणुसकी फाउंडेशन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष केदार तोडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याचाच एक भाग म्हणून रविवारी सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील विविध भागात 200 गरजूंना अन्नदान करण्यात येऊन पाणी बॉटल देखील देण्यात आल्या. संस्थेचे मार्गदर्शक शहाजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त 1111 गरजू लोकांना अन्नदान करण्याचा संकल्प माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आला होता. तो संकल्प रविवारी पूर्ण झाला. एकूण 5 ते 6 टप्प्यात हा संकल्प पूर्ण करण्यात आला. एक हात मदतीचा हे ब्रीद घेऊन वाटचाल करणाऱ्या माणुसकी फाउंडेशननं सामाजिक बांधिलकी आणि दायित्व यातून गोरगरीब तसंच गरजूंना अन्नदान करून शहाजी पवार यांचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीनं साजरा करत समाजासमोर वेगळा आदर्श ठेवला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक केदार बसवराज तोडकरी यांच्यासह ओंकार अक्कलकोटे, रणजित चव्हाण, ओम कल्याणकर, प्रदीप नगरे, प्रसाद तोडकरी आणि माणुसकी फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.